घातला असा बघा, त्या पदराची परीक्षा बघ साहेबा, काय आडमळो असा. त्याचमुळे आज या लेकराक तळमळत वाट लायता आसात. त्या लेकराची परिस्थिती बघ साहेबा. आज जरी कोणीतरी काहीतरी सोडलेला असा, त्याच्याचमुळे आज त्यांचा घरचो आज त्रास जाता आसात. त्याचमुळे आज लेकराक या त्रास जाऊन आज तळमळता लेकरू असा होता. पण गाव कुठलं म्हटलं भैया? किर्लोस. लेकराच्या वसाचा आणि त्याच्या ग्रामदेवताचा एक सकीत कर आणि तुझी काय ताकद असा ती दाखवून दी आणि लेकराक ह्या गुणात घाल. हे हालत हे माणूस तर माका बरोबर दिसणार ना साहेबा. तेव्हा पूर्णपणे ठाव जाऊन ये. सांगेली गावची मर्यादा म्हणजे साहेबा आहे बा देवा गिरोबापुरीच्या वसा पावणे रेवणाचा काय काय भूतनाथा पाताच्या प्रभू सावंत लिंगायत. तसंच समर्था माझ्या घाड वसा घाड होता भावई घाड वसा समर्था खामोबा लाडोबा सुदोबा भैरी भट साकळा आयर वसा. तसोच माझो गांगोबा तसोच समर्था जैन ब्रह्मणा भूमकेच्या ब्रह्मणा फिरायता मारिंगण वसाने पूर्वीच्या चाळ्या पूर्वीच्या दांडेकरा पूर्वेच्या चाळ्या खुट्याच्या चाळ्या आणि तसोच मूळ पुरुषा निर्वशा आणि माटेकरा साहेबा. आज सगळ्यांचा 33 कोटी देवतांचा एक सकीत करा आणि ज्या लेकराला अशी परिस्थिती संकट आणलेलो असात ते का माणसात घाला, माणूस तयार कर अशी आज तुझ्याकडे कळकळीची विनंती असा. हा सूर्य आणि हा चंद्र साहेबा ह्या प्रत्यक्षात लेकराची परिस्थिती बघ आणि ठावं जाऊन ये. जर काय खरकटा कोणी सोडलेला असात तुझ्या सुकृतान वाऱ्याचा पाणी करूचा असा आणि लेकराक गुन्हात घालून त्याका माणसात हाडूचो असा अशी तुझ्याकडे कळकळीची विनंती असा. जर कोणी पंचाग्री चाळेगत निरंकार खुणी अबाईत आणि घरमटेत काहीतरी सोडलेला असा, मग पानाच्या डेटाच्या वर असो, सुपारीवर असो, नारळावर असो, बंगाली असो, जादू असो समर्था किंवा समर्था घाटकी असो, म्हारकी असो किंवा गावकारकी असो, हे जर काहीतरी खोटे नातत समर्था कब्रस्तानी असो, मुसलमानी असो, जर काय असा त्यांच्या घरमटे जर सोडलेला असाल आणि ह्या लेकराची अशी जर इथे वाट लायता जाताना वाट लायता असाल तर साहेबा देवा कोण देव म्हणतो ना, जन्मा धरून जर अशी जर परिस्थिती घालता असाल त्याचा उपयोग काय नाही रे. देवाक तर आज त्या लेकरान नाव कीर्ती ऐकून तुझ्याकडे धाव घेतले असा तेव्हा ह्या लेकराक ही परिस्थिती साहेबा बघ आणि ह्या साहेबा लेकराक माणसात घाल अशा तुझ्याकडे कळकळीची विनंती असा आणि माका ह्या लेकरू पुढे बरा झालेला दिसावया अशा तुझ्याकडे ठाव जाऊन आणि बरा कर माझ्या बापाची आणि एकाचे 21 पाचाचे 25 पुढे तुका करूचे असेल आणि माणसाला धडीत घाता जा रे माझ्या बाबा. हे तुझ्या माझा तुझा आशीर्वाद असा तो आणि कळकळीची येऊन अरे बोललो कसो आणि 365 खेड्याचो गिरोबा पावलो कसो असो आज लेकराक दिसतो अशी कळकळीची विनंती असा माझ्या बापाची. जा जा त्याच्यावर विश्वास आहे आणि जा.